कधी कधी प्रेमाच्या नावाखाली जे घडतं ते प्रेम नसतं, ती असते भीती, ती असते जबरदस्ती. आणि जेव्हा ते भीतीतून सुटका मिळत नाही तेव्हा सुटका शोधली जाते मृत्यूमध्ये. ही एक गोष्ट आहे एका तरुणीची, जिचं स्वप्न होतं शिक्षण घेण्याचं, आयुष्य घडवण्याचं, पण लग्नानंतर त्या स्वप्नांची राख झाली आणि शेवटी एके दिवशी तिने आयुष्य गमावलं आणि तिच्यासोबत तिचा नवराही गेलाच. नमस्कार मित्रांनो, मी उमेश इटनारे आणि आपण पाहता विदर्भ लाईव्ह. ही गोष्ट आहे सोलापूर जिल्ह्यातील उळे गावात घडलेली, जी आज संपूर्ण महाराष्ट्राला सुन्न करत आहे. सोलापूर जिल्ह्यातील उळे गावात रविवारी मध्यरात्री एक दुःखद आणि धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तीन महिन्यापूर्वी प्रेमविवाह केलेल्या गोपाळ आणि गायत्री या नवदंपत्याचे मृतदेह गावातल्या शेतात त्यांच्या घरात सापडले. गोपाळ लक्ष्मण गुंड वय तीस आणि गायत्री गोपाळ गुंड वय बावीस. गोपाळचे काम होते दुधाचा वरवा घालणे. या कामातच त्याची ओळख झाली होती. ओळख मैत्रीत, मैत्री प्रेमात आणि शेवटी दोघांनी पळून जाऊन एकवीस एप्रिल रोजी आळंदी येथे विवाह केला. गावात परतल्यानंतर त्यांनी पारंपरिक पद्धतीनेही लग्न केलं. सुरुवातीला सर्व काही ठीक वाटत होतं. गायत्री नुकतीच बारावीला पास झाली होती. सतरा नंबरचा फॉर्म भरून बाहेरून परीक्षा दिली होती. साधारण पन्नास टक्के गुण मिळवून ती उत्तीर्ण झाली होती. स्वतःचं आयुष्य घडवण्याचं, शिकून मोठ्या होण्याचं तिचं स्वप्न होतं. पण हे स्वप्न फार काळ तग धरू शकलं नाही. रविवारी रात्री गोपाळच्या घरात कोणीही नव्हतं. त्याचा भाऊ पंढरपूरच्या वारीला गेला होता. आई वडील गावात चाललेल्या कीर्तनाला गेले होते. संध्याकाळी आठच्या सुमारास घर बंद करून सगळे बाहेर गेले आणि त्याच वेळी घरात काय झालं त्याचं उत्तर देता देता डोळे भरून येतात. गोपाळने आपल्या पत्नीचा चार्जिंगच्या वायरने गळा आवळला असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. यानंतर त्याने स्वतः नायलॉनच्या दोरीने गळफास घेतला. रात्री साडे अकराच्या सुमारास गोपाळचा भाऊ घरी परत आला. घराचे दार उघडं दिसल्याने तो आत गेला. त्या खोलीत गोपाळ लटकलेला दिसला, तर बाजूच्या खोलीत गायत्री बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. त्यानंतर सगळं गाव हादरलं. गायत्रीचे वडील दत्ता शिंदे यांचे हृदयद्रावक शब्द अजूनही मनाला हादरवतात. माझ्या मुलीने अनेक वेळा मला व्हॉइस रेकॉर्ड पाठवले होते. ती रडत म्हणायची, बाबा मला त्रास होतोय, मी परत येते. पण गोपाळ तिला म्हणायचा, तू गेलीस तर मी स्वतःला संपवीन. या भीतीपोटी ती परत आलीच नाही आणि आज तीच कायमची निघून गेली. गोपाळच्या कुटुंबात वडील लक्ष्मण गुंड आणि आई भाऊ आहेत.
या घटनेची माहिती गावातील पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांनी पोलिसांना दिली. पोलीस तपास सुरू आहे. गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. हे फक्त प्रेम प्रकरण नव्हतं, हे होतं एक अपूर्ण संवाद, एक दुर्लक्षित वेदना आणि एक गुदमरलेलं स्वप्न. प्रेमात बळजबरी नसावी. संवाद, समजूत आणि स्वातंत्र्य हाच खरा आधार असतो.